तर आजचा अधिक वेळ वाया न घालवता आपण आजचं समुपदेशन सत्र सुरू करूया. त्याकरिता मासिक पाळीचे व्यवस्थापन आमचे इयत्ता पाचवी ते सातवीतील मुले मुली इथे उपस्थित आहेत आणि आता तुम्ही आता किशोरावस्थामध्ये आहात आणि तुमच्या जीवनामध्ये लगेचच एक नवीन परिवर्तन होणार आहे. त्या परिवर्तनासाठी आपण तयार असायला पाहिजे, कारण आपण कुठलंही गोष्ट जर नवीन होत असेल तर आपण घाबरून जातो. आधीच्या काळात या विषयावर बोलण्यासाठी लाजत होते, इवन मुली सुद्धा आपल्या आईसोबत बोलायला लाजत होते, पण आज असं नाही आहे. आपले जे लैंगिक शिक्षण आहे हे सुद्धा आपल्या शिक्षणाचा एक भाग आहे आणि या लैंगिक शिक्षणामध्ये मासिक पाळी हा सुद्धा एक विषय आहे. आणि आपण जे आपल्या आईसोबत, वडिलांसोबत, आपल्या मैत्रिणीसोबत बोलू शकत नाही त्या सुद्धा गोष्टी आपण आपल्या शिक्षकांसोबत, आपल्या आरोग्य जे सेवक आपल्या गावात आहेत त्यांच्यासोबत आपण मनमोकळेपणाने बोलू शकतो. ही गोष्ट केवळ मुलींनीच ऐकलं पाहिजे असं नाही आहे, तर मुलांनी सुद्धा ऐकलं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे, जेणेकरून त्यांना सुद्धा आपल्या जीवनात जो परिवर्तन होणार आहे, आपल्या या समाजामध्ये ज्या मुली असतात त्यांच्या पण शरीरामध्ये जे बदल होतात त्यांची माहिती त्यांना असायला पाहिजे. हेच लैंगिक शिक्षण आहे. पुढे जाऊन आपण आपल्या शरीरामध्ये कोणकोणते बदल होतात, पुढे आपल्या वैवाहिक जीवन येणार आहे, त्यामध्ये आपण कशा प्रकारे व्यवहार करायला पाहिजे, काय जागरूकता आपल्यामध्ये असायला पाहिजे, जेणेकरून आपले आरोग्य सुदृढ राहील आणि आपण आरोग्य शिक्षण घेऊन आपल्या जीवनामध्ये व्यवस्थित मत किंवा निर्णय आपल्या जीवनात आपण घेऊ शकू, यासाठी आपल्याला तुम्हाला सक्षम बनवायचं आहे. तरी अधिक वेळ न घेता मी सन्माननीय मेघाताई बडगे नर्सताई यांना विनंती करते की त्यांनी मासिक पाळी व्यवस्थान व्यवस्थापन चे समुपदेशन सत्राची सुरुवात करावी. मेघाताई.
मला मासिक पाळी व्यवस्थापनाबद्दल काही सांगायचे आहे. आता तुम्ही कसं किशोरवयीन मुली आहात, किशोरवयीन मुलीमध्ये काय काय बदल होत असते हे तुम्हाला माहीत आहे का? नाही, नाही माहीत. तर त्यामुळे कसं आहे, जी पहिली स्टेप असते किशोरवयीन मुलीची, जी पहिली स्टेप असते ती कशी असते, कशी असते? कडे तुमच्या मोठ्या सिस्टर असतील असतील ना, मोठ्या बहिणी असतील की नाही? हां, त्या कशा वावरतात, घरात कशा वापरतात वावरतात, बाहेर कशा वावरतात याबद्दल माहिती आहे का? काय त्यांना त्रास होतो, काय नाही होत, याबद्दल तुम्हाला काही जानकारी नाही माहीत. पण तुम्ही आता कशा किशोरवयीन मुली आहात, आता पुढे तुमचं वाटचाल मोठ्यापणाकडे जाणार आहे की लहानपणाकडे नाही जाणार. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये काय कोणत्या प्रकारचे बदल होत असतात हे तुम्हाला माहीत असणे जरुरी आहे. आणि कसं आहे, आपण लहान आहोत, इथून आपण गेल्यानंतर बाहेरचं बाहेर वावरणार आहोत, बाहेर कॉलेजमध्ये जाणार आहोत, बाहेर शिक्षणासाठी बाहेर जाणार आहोत, त्यामुळे बाहेरचं वातावरण कसं असतो हेही तुम्हाला त्याची जानकारी असणे आवश्यक आहे तितकंच. आता कसं आहे, किशोरवयीन मुली म्हटलं की त्यामध्ये भरपूर बदल होत असतात. आप आपण कसं आता मुली आहोत, स्त्री आहोत, स्त्री झाल्यानंतर मग गरोदरपणाच्या याच्यात लग्न झालं की ते गरोदरपण येत असते. त्यामध्ये किशोरवयीन मुलीमध्ये असा समज असतो की बा मला चेहऱ्यावर का बरं असे फुरकुडे आलेले आहेत, मुरुम का बरं आलेले आहेत, माझ्या खाकेमध्ये केस का बरं आलेले आहेत, मला असं का बरं बदल होऊन राहिला आहे, माझ्या पोटात का बरं दुखत आहे, माझी कंबर का दुखत आहे. हे सारे लक्षण कुणाला सहाव्या वर्गापासून माहीत होते, कुणाला सातवीपासून माहीत होत असते. असे लक्षणं जर का आढळले आपल्यामध्ये, मुलीमध्ये जर का किशोरवयीन मुलीमध्ये अशा पद्धतीचे लक्षणं आढळले तर आपण प्रत्यक्षात कुणाला सांगायचं? काही त्रास झाला, पोटात त्रास झालं किंवा आणखी काही तुमच्या शरीरावर डार्क सर्कल दिसले किंवा खाके केस येताना दिसले, बाकी इतर काही प्रॉब्लेम आढळले तर आपण कुणाला सांगणार? आपण आपल्या आईला सांगतो की नाही? हां, काही प्रॉब्लेम झाला आईला सांगायचं. आईला सांगितल्यानंतर जर का तुम्ही शाळेमध्ये शिकत आहात तर तुम्ही आधी कुणाला सांगणार? शाळेत असं तुम्हाला काही त्रास झाला तर टीचरला सांगणार. टीचरला सांगाल तेव्हा टीचरच्याही लक्षात येणार की ह्या मुलीला कशाचा प्रॉब्लेम आहे म्हणून, काही प्रॉब्लेम आहे म्हणून कळणार ना. हां, तर आधी आपल्या आद्यशक्ती कोण आहे शाळेमध्ये आल्यानंतर टीचर आहे. तर टीचरला काही त्रास झालं. आता मला एक बोलायचं आहे मासिक पाळीचं व्यवस्थापन यासाठी की आता तुमचं जे तुम्हा तुमचं जे एज आहे, तुम्ही आता सेवन्थमध्ये आहात ना, सातव्या वर्गामध्ये आहात. हां, काही मुलींना पाळी येत असेल. पाळी म्हणजे काय आहे की योनी मार्गातून रक्ताचा रक्तस्राव होणे, योनी मार्गातून रक्ताचा स्राव बाहेर निघणे म्हणजेच आपल्या शरीरातलं खराब जो ब्लड असतो, जो रक्त असतो, तो आपल्या शरीरातून कुठे निघणार?
थोड्या वेळाने पूर्ण.
योनी मार्गातून बाहेर निघणार.
लहान आहे, लहान
नाहीतर काय तो कसं साठवून राहिला पोटातल्या पोटात तर त्याचा कसं गोळा तयार होत असतो, गोळा तयार होत असतो, मग कसा प्रॉब्लेम जातो पुढे चालून.
लहान थोडस.
त्याच्यामुळे निसर्गाची एक देण आहे की कसं आहे, तो खराब ब्लड बाहेर टाकला जातो, टाकला जातो. तेव्हा आपल्या शरीरामधून हा खराब ब्लड जाणे खूप आवश्यक आहे. आणि हा ब्लड जाणे म्हणजे आपल्या भाषेमध्ये आपण काय म्हणतो, मासिक पाळीला, मासिक पाळी आपल्याला आलेली आहे, सुरुवात झाली मासिक पाळीची. हे कुणामध्ये आढळून येत असते?
टीचरले दाखव बे इकडे म्हणून. टीचरने इकडे म्हणून, टीचर नाही येत, टीचर नाही येत त्यांना बे म्हणणं बे म्हणणं बे थोडी इकडे म्हणून टीचरले.
मुलींमध्ये, मुलींमध्ये, स्त्रियामध्ये. हा, यामध्ये कसं असते, मासिक पाळी जशी आता तुम्हाला सुरू होईल, आता सहावीमध्ये म्हणा, सातवीमध्ये, कुणी आठवीमध्ये सुरुवात होत असते. त्यामध्ये लक्षणे काय दिसतात की पोटात दुखतं, कंबर दुखतं, डोकं दुखतं, चेहऱ्यावर मुरूम येतात. हे ह्या प्र पद्धतीचे पूर्ण पेन राहतो, पूर्ण शरीराला पेन राहतो. आपण म्हणतो असं का होत आहे, गळून गेल्यासारखं वाटतो. हां, त्यासाठी आपल्याला काही घाबरण्याची गरज नाही. आपण का शाळेमध्ये झालो असं तर आपण आपल्या टीचरला सांगायचं, घरी झालो आपण आपल्या आईला सांगायचं.
ही मासिक पाळी एक तर सात ते दहा दिवस राहते आली तर, आणि त्याचं व्यवस्थापन करायचं आहे त्या पद्धतीचे आपल्याला मासिक पाळ्या पाळी जशी जात आहे आपल्याला जात आहे, आता पुढे जाणारच तुम्हाला, तुम्ही आता मोठ्या होत आहे, तुम्हाला हा भास होणारच आहे. हं? ती सात दिवस राहील, दहा दिवस राहील, पण त्याचं व्यवस्थापन कसं करायचं आहे त्याच्यासाठी आपल्याला काही घाबरून जायचं नाही आहे, त्याच्यासाठी काही मेडिसिन खायची नाही आहे, कारण आपल्या शरीरातलं ब्लड जेवढं खराब जात आहे तेवढं खूप उत्तम आहे, त्यासाठी आपण मेडिसिन खायची नाही. जर का आपल्याला जास्त त्रास वाटलं तर आपल्या नजीकच्या दवाखान्यामध्ये जायचं जायचं. आणि मला एक म्हणायचं आहे, मासिक पाळी जाण्याचं, मासिक पाळी कशासाठी जाते आणि समोर त्याचा काय परिणाम होत असतो, याचा परिणाम हे असतो की लग्न झाल्यानंतर गरोदरपण राहतो. ज्या मुलीला मासिक पाळी आली तर ती ती समोर चालून गरोदर राहू शकते, राहू शकते. हां, हे लक्षात ठेवायचं. आता आपण कसं पाळीला झाल्यानंतर आपण पुढे जातो, समोर जातो, समोर जातो, वावरतो, कॉलेजला जातो, इतर ठिकाणी जातो. हेही मुलींनी लक्षात ठेवायचं की समोर आपण वावरतो, बाहेर जातो तर एखाद कसं आहे आता इतकं जनरेशन चेंज झालेलं आहे की सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असणे खूप गरजेचं आहे. तर हे लक्षात ठेवायचं की आपल्या जसं खाकेत केस येतात तसं आपल्या ब्रेस्टची पण ब्रेस्ट पण वाढत असतो, हे लक्षात ठेवायचं. नाही तर माझी छाती काऊन वाढली, मला केस का बरं आले, मला असं का होत आहे, असे उद्भवतील तुम्हाला प्रश्न उद्भवतील. पण त्याच्याकडे लाजायचं नाही आणि करायचं नाही. कोणाही कोणीही एखादा मुलगा किंवा वाईट नजरेने तुमच्याकडे पाहत असेल किंवा कुठे हात लावत असेल तर सर्रासपणे आपल्या शाळेतली गोष्ट असेल आपल्या टीचरांना सांगायचं, घरी आईला सांगायचं, वडिलांना सांगायचं, बिलकुल ह्या गोष्टीसाठी लाजायचं नाही. कारण एक असं आहे की मुलींनी आता डेअरिंग ठेवल्याशिवाय काही होऊ शकत नाही. मासिक पाळी आली तर शक्यतो बिनधास्तपणे आपल्या टीचरला, आईला सांगून त्याबद्दलचं व्यवस्थापन ती टीचरही करू शकणार आणि आई पण सांगणार. त्यामध्ये कसं आहे, तुम्हाला पाळी आल्यानंतर काय होणार आहे, सात दिवस तुम्हाला पॅड लावणार आहे, लावायचं आहे. पॅड लावून तुम्हाला आपल्या मासिक पाळी दूर करायची आहे. तुमचे हे पॅड तुमच्या शाळेमध्ये उपलब्ध असतात. तुमच्या शाळेमध्ये हे पॅडचं नाव आहे स्मिता पॅड म्हणून आपल्याकडे विक्री होत असते, आपल्या शाळेमध्ये ठेवलं असते आणि ते पॅड घालायची मशीनसुद्धा आपल्या शाळेमध्ये उपलब्ध आहे. तर मला एवढं म्हणायचं आहे की जी काही काळजी घ्यायची मासिक पाळीसाठी तर समोर चालून घ्यायची आणि जे काही बाहेरच्या वातावरणात काही घडत आहे कॉलेजमध्ये म्हणा, आता समोर तुम्ही वाटचाल करणार, कोणत्या पद्धतीचे कोण कसं राहणार, मुलं कसे राहतील, मुली कसे राहतील, अट्रॅक्शन तुमचं वाढू शकते. त्याच्यामुळे तुम्हाला कसं आपल्या स्वतःला सावधगिरीने राहायचं आहे हे तुम्हाला तुमच्याच हातात आहे. आणखी काही बोलायचं आहे तुम्हाला? बोलायचं असेल तर.
हॅलो, वयात येताना वयात येताना का बदल होते माणसामध्ये, मुलांमध्ये किंवा मुलींमध्ये? तर वयात येताना जे बदल होते ते तुम्हाला आपोआप समजते. बारा वर्षाच्या नंतर आता काळ बदललेला आहे, वक्त का काळ बदललेला आहे, आपला हे बदललेला आहे. त्या वतीनं आता बारा वर्षाच्या नंतरच्या मुलींना कोणी कोणी मुलींना हे सुरू होऊन जाते प्रॉब्लेम. तर त्याच्यासाठी आपण काय, आपण शिक्षित असले, तुम्हाला माहीत असला तर तुम्ही सांगू शकता घरी. हे बाब कोणी सांगत नाही तुम्हाला. मुलामध्ये का बदल आहे, मुलामध्ये मिशी येणे, खाकेत बाल येणे, तुम्हाला आपण हे ते जसे वाढ विकासाच्या वेळेस आपले वय वाढते तसे तसे आपल्या शरीरात परिवर्तन होते. प्रत्येक परिवर्तन प्रत्येक शरीरात होते, आपला प्रत्येक लोकांचे येते तसं वेगळे वेगळे परिवर्तन. कोणाकोणाला पाळीच्या वेळेस खूप त्रास होते, सहन नाही होत असा बी त्रास होते कोणाकोणाला. तरी पण हे सांगायचं ना, आपलं आई वडील आईला सांगायचं, ह्यांना सांगायचं, आपल्या टीचरला सांगायचं. आणि स्वच्छता या काळात या वेळेस आपण स्वच्छता भरपूर आहे, स्वच्छताच हे करायची, स्वच्छ पेड वापरायचं, स्वच्छ पेड वापरून स्वच्छता पूर्ण आपले याचे स्वच्छता करायची, तेव्हाच आपण हे सर्व करायचे. आणि तो पेड जसे आपण इकडे तिकडे फेकायचं नाही, इकडे त्याला वेस्टेज वेस्टेज करायचं. वेस्टेज करायचं आहे का आपल्या इथे कुठं कुठं? काही काही ठिकाणी पेड वेस्टेजची मशीन वशीन राहते, पण आपल्या गावी नाही आहे जसे ते सुविधा. शाळेत आहे का? हां, तर शाळेत आहे. जसं शाळेत आलं तर आपण पेड वेस्ट करू शकत होतो. पण आपण स्वच्छ स्वच्छ पेड वापरायचं. अगोदरच्या काळात काय होत होता, आपण तिथे घरी जो खराब कपडा राहते, कापड राहते तेच वापरत होते. ते कधी धुतला आहे कधी नाही आहे, कुठे पडला आहे तोच आपण वापरत, त्याचे जंतू संसर्ग वाढते. हे आपण करायचे नाही. आपले आई वडील वगैरे जे आहे ते अगोदर ते तसेच करायचे होते, कारण का पेटची निर्मितीच नाही झाली होती त्यावेळेस. असं ना लैंगिक आजार लवकर वाढते. त्याच्यात कोणाकोणाला मग ते व्हाईट डिस्चार्ज सारखी बिमारी होते, व्हाईट डिस्चार्ज जाते, हे जाते, तर ते ते म्हणजे हे शरीरासाठी खराब आहे. तसे नाही वापरायचे, आपण स्वच्छ पेड घेऊन वापरायचे. आता पेड सर्व दुकानामध्ये उपलब्ध आहे, आपल्याकडेही भेटते, अंगणवाडी आशा आशा वर्करकडे भेटते. ते पेड घ्यायचं. शर्माने का नहीं, लजाने का नहीं. अगर तुम शर्मा रहे हो, लजा रहे हो तो चार साल पीछे जा रहे हो. अभी तो जमाना ऐसा है कि हर चीज़ें स्वच्छ में नहीं, वो लड़का है मैं उससे कैसे बात करूँ, ये सब सोच के रहोगे तो तुम पीछे रह जाओगे. तुमको जो पूछना है, तुमको जो बात करना है अपने इसके बारे में, शिक्षा के बारे में या और किसी बारे में पूछना है, तो जब तक पूछोगे नहीं तुमको मालूम नहीं होगा ना. मैडम से पूछोगे, अपने सर से पूछोगे, अपने बड़े बुजुर्ग से पूछोगे, जब जो जानकारी देंगे ना, पूछोगे नहीं तो बताएंगे कहाँ से तुमको. तो ये सारी चीज़ें हमारे पूछने पे भी इसमें शर्माना नहीं, जो शर्मा गया वो पीछे जाता है. हर चीज़ें पूछ के करो, ये करो तो तुमको नई माहिती, नई जानकारी मिल जाएगी. मुली आहात, आता तुम्हाला जे वयात येताना जो वय वय वाढते ना, त्याच्यानंतर परिवर्तन बदलाव होते तुमच्या शरीरात, तसाच एक शरीराचा बदलाव आहे पाळी येणे. पाळी येणे म्हणजे हे स्त्री तुम फक्त तुम्हाला लागू आहे, मुलांना नाही आहे. तर हे पाळी येणे म्हणजे ते एक वेळे नियत वयोमानानं एक हे प्रक्रिया सुरू होते, ते पाळी म्हणतो ना आपण, समजलं का?
हे बघा, आता तुम्ही किती वर्षाचे आहात? आ बारा. आजकाल आठ आठ वर्षाच्या मुलींना पण पाळी येते. आता पाळी म्हणजे काय, दर महिन्याला ही येते म्हणून हिला म्हणायचं पाळी. माझी पाळी तुझी पाळी म्हणतो की नाही आपण, तर तशी तर त्या आणि ती महिन्याला येते म्हणून त्याला म्हणायचं मासिक पाळी. आता ती काय आहे, तर कुणाला तीन दिवस, कुणाला चार दिवस, कुणाला पाच दिवस आपल्या लघवीच्या ठिकाणातून रक्त निघते, थेंब थेंब रक्त निघते. कुणाचं कमी निघते, कुणाचं जास्त पण होते, कुणाला जास्त दिवसही राहते, कुणाला कमी दिवस राहते. ठीक आहे. आता हे आम्हालाच का आहे, हे आम्हाला आहे म्हणूनच आपल्याला बाळ होऊ शकते. समजलं? ज्या मुलीला पाळी नाही येत तिला बाळ होऊ शकत नाही. मग काय आहे, इथे आपला एक एम्ब्रियो सिस्टम असते इथे, ठीक आहे. इथे दोन फेलोपियन ट्यूब असतात इथे, दिसतंय का म्हणलं? इथे एक मध्ये असा व्ही शेप मध्ये एक पिशवी असते, त्याला दोन असे पाईप्स असतात. एका पाईप मध्ये एक एक बारीक बारीक एक मच्छीचे अंडे पाहिले का? मच्छीचे अंडे जे मासे खात असतील त्यांना तसे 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 राहतात. आता ते केव्हा बनते माहित आहे? तुमचा जन्म झालं, जसे तुम्ही जन्माला आले तसेच तुमचे ते एग्स तयार राहतात, फिक्स राहतात ते, पण ते मॅच्युअर्ड नाही राहत. मॅच्युअर केव्हा होतात? जेव्हा तुमच्या आतमध्ये हार्मोन सिक्रेट होतात आणि ते परिपक्व होतात, तेव्हा ते एक एक एग निघणं सुरू होते. इथून निघते पंधरा दिवस पर्यंत, मग मध्ये येते. जर तुमचं लग्न झालं, तुम्हाला मिस्टर असेल, तुमचं कॉन्टॅक्ट झालं, तर त्या अंड्याचं बाळात रूपांतर होते. आणि नाही झालं तर तो पुढे जाऊन फुटतो आणि त्याचा त्या अंड्यातून काय निघते मग? रक्त. काय निघते? आणि तो रक्त मग आपल्याला महिन्याला निघतं. तर कुणाचं रक्त वगैरे कमतरता वगैरे असेल त्यांना कमी दिवसात. पण आता ही प्रक्रिया होताना जेव्हा ते होते तेव्हा आपली कमर पण दुखते, पोट दुखते. समजत आहे आरुषी? समजत आहे क्लिअर तुला? हा, तर हे लाजायची गोष्ट नाही, हे स्त्रियांमध्ये होणारे परिवर्तन आहे. पुरुषांमध्येही काही परिवर्तन होतात, म्हणूनच मग ते लग्न झाल्यावर बाळ होऊ शकते त्यांना, ते बाळ होण्यासाठी सक्षम होतात, म्हणजे बाळ करण्यासाठी सक्षम होतात. समजत आहे तुम्हाला? आता तुम्हाला मासिक पाळीचा व्यवस्थापन म्हणजे तुम्हाला मासिक पाळी येताना ही काय आहे आणि हे आल्यानंतर आपण काय करायचं. मग हे आलं तर पूर्ण तसंच राहून तर रक्त रक्तच होईल की नाही पूर्ण, म्हणून पॅड घ्यावं लागते.
मग पॅड काय, पहिलेच्या बायांकडे पॅड नाही राहायचे, काय राहते, कापड लावत होते ते. हम्म तर मग ते गंदा, तुम्ही पॅडमॅन पिक्चर मी तुम्हाला दाखवलाय, दाखवला हा, तर त्या तिच्या नवऱ्याला किती म्हणजे चिंता होती त्याची की हे घाण घाण असे, आणि ते पण उन्हात नाही वाळवत होती ती, अंधारात वाळवत होती. मग त्याच्यात जे जंतू निर्माण होते थंडीमुळे, तर त्या जंतून मग तेच कापड वापरल तर मग तिथे आपले बिमारी नाही होतील. म्हणून पॅड्स वापरायचे, स्वस्त पॅड मिळतात, शासनाची योजना आहे स्मिता योजना, त्या अंतर्गत तुम्हाला स्वस्तामध्ये पॅड्स मिळतात. ते पॅड्स किती वेळपर्यंत, तर भरत आला की दुसरा चेंज करायचं. कुणाला एक दिवसाला एकच पॅड पुरते, कुणाला एका दिवसाला चार पाच दिवस, चार पाचही लागतात पॅड्स. तर ते आपल्या शरीरावर डिपेंड आहे. कळतंय तुम्हाला? आता क्लिअर होत आहे का? मग ते पॅड असे किती दिवस होईल तुम्हाला? तीन दिवस, चार दिवस, पाच दिवस, सहा दिवस, सात दिवसही होते. ते आपल्या शरीरावर डिपेंड आहे. मग आता ते पॅड आपण यूज केलं, मग ते काय करून असे फेकून देऊन वारा वारा, हा गड्ड्यात टाकायचं, व्हेरी गुड त्रिवेणी, किंवा जाळायचं. स्वच्छता पण आता सरांनी सांगितलं ना आपल्याला, स्वच्छता पण महत्वाची आहे, नाहीतर आपल्यामुळे दुसऱ्यांनाही बिमारी होऊ शकते, राईट आहे की नाही? मग त्याला जाळायचं, नाहीतर मग गड्ड्यात पुरायचं. तर हे झालं मासिक पाळीचं आपण व्यवस्था मॅनेजमेंट कसं करायचं आणि त्या काळात स्वच्छ राहायचं. बरं, ते म्हणतात आता तुमच्या कस्टम मध्ये असेल का पाळीत झाले तर तू दुसऱ्या रूम मध्ये राहा, है ना, हात नको लावा, असं काही नसते. हे सगळ्या जुन्या गोष्टी आणि जुने लोकांचे त्या विचार. मासिक पाळी हे एक वैज्ञानिक प्रक्रिया आहे जो आपल्या शरीरामध्ये नैसर्गिक प्रमाणे घडत असते, याच्यात विटाळ बिटाळ काही नसते. बरं, तेव्हा का बरं मग हे ही परंपरा आली काहून? ही परंपरा याच्यासाठी आली स्वच्छ राहण्यासाठी. समजलं? स्वच्छतेने पूर्ण आपण आंघोळ वगैरे केली तर स्वच्छ होऊन जातो, हे आहे. मग केस धुतलेच पाहिजे वगैरे असं काही नसते, स्वच्छ राहा. मग त्याच्यासाठी तुम्हाला आंघोळ करायची असेल तर आंघोळ करा,
केसच नाही धुवायचे बेटा, पूर्ण शरीरच धुवायचं.
शरीरच.
आपण का
समजा तुम्ही स्वयंपाक करत आहात तर हात स्वच्छ धुवून वगैरे स्वयंपाक करायचं. हम्म हा माहित आहे ना, मोठे बहीण वगैरे असतात तर ते वागत असतात.
सांगायचं.
माझी आई नाही का एक दिवस काय झालं, आधी आमच्याकडे संडास वगैरे नव्हती, मैदानात संडासला जात होते आधी. म्हणजे आता मी त्रेचाळीस वर्षाची आहे, तर मी तुमच्या एवढी होती म्हणजे तीस पस्तीस वर्षाच्या पूर्वीची गोष्ट समजा. तर मग माझी आई आली, मग आता आईला आपण चिपकतोच वगैरे, तर पप्पाजी काय म्हणाले, हात नको लावू, तिनं डुक्करला टच झाली, डुक्कर लागला तिला, म्हणून तिला हात नको लावू. मग आम्ही डुक्कर लागला म्हणून असे, पण कारण काय होतं माहित आहे का, आईला पाळी झाली होती. ते नंतर मला समजलं. आता तुमच्यासारखे लहान लहान आ काय अच्छा, तुझी मम्मी पण तशीच म्हणते. हा, <laughs> पण ते हे आहे, ठीक आहे. तर असं असते. तर आपण आता एकविसव्या शतकात जगत आहोत ना, आपल्याला हे लैंगिक शिक्षण खूपच आवश्यक आहे आणि ते माहीत असायला पाहिजे. बिनधास्त बोलायचं, आई वडिलांसोबत नाही बोलत असेल तर माझ्यासोबत बोला. आपले नर्स ताई आहेत, आपल्या सविता ताई आहेत, है ना, आशा कार्यकर्ता आहेत, पटले ताई, ह्या सर्वांसोबत तुम्ही मोकळेपणाने बोलू शकता. हे नैसर्गिक प्रक्रिया आहे. आणि तुम्हाला असं वाटत असेल, बरं मी पण विचार करत होती माझं लग्न होईल तर मी माझ्या नवऱ्याला कसं कसं सांगेन, अरे त्याला तर माहीतच होतं ऑलरेडी. समजलं का? सर्वांना माहीत असते, मुलांनाही माहीत असते, मुलींनाही माहीत असते, पण कोणी बोलत नाही एकमेक. पण आता तसं नाही, आता मुलं आणि मुली बसून या विषयावर बोलतात, असे व्याख्यान लावतात, सेमिनार्स लावतात. हा, नवीन काळात आपण जगत आहोत. जसं सरांनी म्हटलं, लाजला तो गेला. आता जे डॉक्टर्स बनतात, तुम्हाला माहिती आहे जेंट्स डॉक्टर्स डिलिव्हरी पण करतात, है ना, जेंट्स डॉक्टर, मग त्यांना काही माहित नसते का? सर्वांना माहित असते आणि माहित असायला पाहिजे. लाजलो तर आपण आपण जगाच्या मागे राहू. तर आता आणखी कुणाला काय पाळी समजली आता? हा, आणखी कुणाला काही प्रश्न? क्लिअर? All clear? हा, उलट समजा तुम्ही आठव्या वर्गातही गेले आणि तुम्हाला पाळी नाही आली तर डॉक्टरांकडे जा, आवश्यक आहे ते. तर आपल्या या मासिक पाळी व्यवस्थापन समुपदेशन सत्र असं वाटते मला, तुम्हाला काही प्रश्न राहिलेले आहेत का? नाही, म्हणजे आपला हा सत्र सफल झाला आणि याच्याबद्दल मार्गदर्शन करणारे सन्माननीय मेघाताई आणि सर यांचा मी आभार व्यक्त करते की त्यांनी आमच्या मुलांना या विषयाबद्दल परिपूर्ण अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. धन्यवाद.